नमस्कार मंडळी, आज आपण करतोय एक गोड लोणचं. हे जबरदस्त चवीचं गोड लोणचं करायला अतिशय सोपं आहे, तेवढंच चवीला मस्त लागतं. विशेष म्हणजे साहित्य कमी आहे आणि अगदी रसदार असं लोणचं तयार होतं. वर्षभर टिकतं, वास येणार नाही किंवा बुरशीसुद्धा येणार नाही आणि अगदी तेल न घालता केलं तरीसुद्धा वर्षभर चांगलं राहतं. तर आता सोपं लोणचं म्हटलं मी अगदी, तर सोपं लोणचं मग कैऱ्या निवडायला अतिशय सोपं आहे. तुमच्याकडे असतील त्या कुठल्याही कैऱ्या चालतील. मी इथे तोतापुरी कैऱ्या घेतल्या. कैऱ्या छान धुवून घ्यायच्या आहे, पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण कैऱ्या चिरून घेतल्या आहे. सगळ्या चिरलेल्या कैऱ्या एका भांड्यामध्ये घातल्या आहे, स्टीलच्या भांड्यामध्ये, आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ साधारण अर्धी वाटी म्हणजे चाळीस ग्रॅमच्या आसपास मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यावर आपण त्यामध्ये मध्यम आकाराच्या दोन वाट्या आपण साखर घालून घेतलेली आहे. साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करू शकतात, पण कधी कधी गूळ जर चांगला नसला तर बुरशी यायची शक्यता असते. पण साखर गूळ दोन्ही चवीत हे छान लागतं. साखर घालून घेतली आहे, मीठ घालून घेतलं आहे आणि त्यानंतर सगळं छान मिक्स करायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपण हे जरा बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला करून घेऊया. तर लोणच्याचा मसाला करताना दोन चमचे घेतलेली आपण बडीशेप, दोन चमचे घेतले धने, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि दहा ते पंधरा घ्यायची आपल्याला मिरी. आता गोड लोणचं करून घ्यायचे, त्यामुळे आपण काय केले, गोड जे साहित्य म्हणजे बडीशेप, धने हे थोडे जास्त घेतले, मोहरी आणि जिरं थोडं कमी घेतलं. अगदी मंद गॅसवर आपण मसाला भाजून घ्यायचा. अगदी मंद गॅसवर भाजायचा, अरोमा आला की गॅस बंद करायचा, जळू मात्र द्यायचा नाही. त्यानंतर हा मसाला आपण मिक्सरवर दळून घ्यायचा आहे, फार बारीक दळायची गरज नाही. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि आपण केलेला सगळा मसाला घालायचा आहे. अर्धा किलो कैऱ्यांसाठी अगदी पुरेसा होतो. हे छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण याला झाकून याच भांड्यामध्ये रात्रभर ठेवलं तरी चालेल. तर आपण याला झाकून ठेवूया. याला मस्त पाणी सुटले. आता जरी खूप पातळ दिसत असलं तरी काय होतं, ते नंतर मात्र घट्ट होतं. आता हे झाकून ठेवल्यावर बघायला दुसऱ्या दिवशी मस्त असं पाणी ठेवले. आता आपल्याला याला उन्हात ठेवायचं आहे. तर तुम्ही याला काचेच्या बरणीत भरायचं, त्याला मस्त एक दादरा लावायचा, म्हणजे एक कापड बांधायचं आहे स्वच्छ. आणि सकाळ संध्याकाळचं ऊन असेल तर आठ दिवस उन्हात ठेवा आणि कडकडीत उन्हात ठेवणार असेल तर तीन दिवस त्याला उन्हात ठेवायचं. ते मर लोणचं छान मुरतं. कुठलंही तेल न वापरता सुद्धा हे लोणचं वर्षभर मस्त राहतं. लोणच्यामध्ये तेल घालायचं असल्यास तेल गरम करायचं, थंड करायचं आणि त्यानंतर लोणच्यात घालायचं. तेल घातल्याने सुद्धा लोणच्याची शेल्फ लाईफ वाढते. दुसरं असं, लोणचं घेताना नेहमी कोरडे चमचे वापरायचे. त्यानंतर आपण एक लक्षात ठेवायचं, लोणचं घेताना नेहमी मोठ्या बरणीतून नाही घ्यायचं, एखाद्या छोट्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि तेच लोणचं आपल्या नेहमीच्या वापरात ठेवायचं आहे. तिसरी सूचना अशी की जर तुम्ही लोणचं तेल न घालता ठेवणार असेल तर जी बरणी आहे ना ती दर दोन तीन महिन्यांनी थोडा वेळ काय करायची, उन्हात ठेवायची. म्हणजे एखादा दिवस तुम्ही उन्हात ठेवायची, त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ खूप वाढते. तर नक्की करून बघा हे लोणचं.